दूधखेडा येथे श्री संत सेवालाल महाराज मंदिरावर कळसाचा शुभारंभ. संपूर्ण गावातील हर्षजल्लोषाचे वातावरण. बंजारा समाजातील महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक कार्य संपन्न. प्रतिनिधी प्रवीण राठोड. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. वाशिम तालुक्यातील ग्राम दूधखेडा येथे संत श्री सेवालाल महाराज यांच्या कळसाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. तसेच तांड्याची नायक वसंता राठोड, कारभारी मदन पवार, ग्रामपंचायत सदस्य राहुल चव्हाण तसेच गोरसेना गोरशिकवाडी करून कळसाच्या कार्यक्रमाला चांगल्या परीने उत्साह मिळाला. संत श्री सेवालाल महाराज प्रतिष्ठान व कळस स्थापना उपस्थित महंत जितेंद्र महाराज यांच्या हस्ते कळसाचे होमपूजन करून कळसाची स्थापना करण्यात आली. गावामध्ये संत श्री सेवालाल महाराजांच्या प्रतिमेचे रथाद्वारे प्रभात फेरी काढून पूजन केले. महंत जितेंद्र महाराजांनी त्यांच्यामार्फत समाज बांधवांना मार्गदर्शनही केले. बंजारा समाजाचा पोशाख घालून महिलांनी आपल्या डोक्यावर कळस घेऊन गावामध्ये प्रभात फेरी काढून पारंपरिक पद्धतीने उत्साह साजरा केला. पुरुषाने सुद्धा त्यांच्या गोडबोलीतून लेंगी नृत्य व गायन केले. कळस शुभारंभाच्या कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हचे संपादक विनोद कुमार सर व सहसंपादिका मोनाली मॅडम यांचाही सत्कार करण्यात आला. कळसाच्या कार्यक्रमानिमित्त भाविक भक्तांनी आनंदाने व उत्साहाने दूधखेडा गावामध्ये भव्य दिव्य महाप्रसादाचा लाभही घेतला. कार्यक्रम पार पाडण्यात आला तो चांगल्या तऱ्हेने. शुभारंभ पोहरादेवी येथील महंत जितेंद्र महाराज यांच्या हस्ते. त्यावेळी जितेंद्र महाराज काय म्हणाले बघूया. या कार्यक्रमानिमित्त गावातील प्रतिष्ठित प्रतिष्ठित नागरिक तसेच जिल्हा परिषद सदस्य यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. जाणून घेऊया मुलाखत मोनाली मॅडम, छायांकन विनोद कुमार सर तथा प्रतिनिधी प्रवीण राठोड यांच्यासह मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
आज आपल्याकरिता आणि या सर्व दुधखेडवासियांकरिता अत्यंत आनंदाचा हा क्षण आहे, कारण आपली श्रद्धा आस्था जगद्गुरू सेवालाल महाराज यांच्या कलशारोहणाच्या कार्यक्रमानिमित्ताने मी आज या ठिकाणी आलो आणि या ठिकाणावर सर्व समाजाचे नायक, कारभारी आणि पुजारी आणि सर्व प्रतिष्ठित नागरिक या गावाचे, माझे सर्व युवा बांधव आणि माझ्या महिला भगिनींच्या उपस्थितीमध्ये आज संत सेवालाल महाराज यांच्या कलशरोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण पार पाडला. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपल्या या संस्कृतीमध्ये संत सेवालाल महाराजांचा मंदिर हा देशाच्या प्रत्येक तांड्यामध्ये आहे आणि त्याच्यावरती आपलं सगळं दुःख आणि सुख याचं सगळं काही या त्या मंदिरावरती आपण झोकून देतो आणि अतिशय श्रद्धेनं आपल्या जीवनामधल्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्याकरता आपण नेहमीला आपण जगद्गुरू सेवालाल महाराजांच्या चरणी नतमस्तक होत असतो. त्या ठिकाणी मंदिर आणि ते कलशारोहणवाला मंदिर हा आपल्याला अथक प्रेरणा देत असतो. त्याच्याकरिता या गावामध्ये आज या पवित्र महिन्यामध्ये संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीचा कार्यक्रम देशभर आपण सर्वांना माहिती आहे. देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये आपला समाज हा जयंती साजरा करायला लागला मोठ्या प्रमाणावर. आज जयंतीच्या या महिन्यामध्ये, जयंतीच्या या प्रभात फेरीच्या दुसऱ्या दिवशी, पालखी सोहळ्याच्या दुसऱ्या दिवशी हा कलशारोहणाचा कार्यक्रम अतिशय आनंदामध्ये आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पडला. अतिशय आनंद वाटला, अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये आणि या गावातील प्रत्येक नागरिक, बाहेर असलेले सर्व.
नमस्कार, Maharashtra news twenty four live मी भाग्यश्री आपले स्वागत करते आणि अ, मी आपल्याला आमच्या माध्यमाद्वारे अ, प्रत्येक ठिकाणी घेऊन जात असते. तसेच अ, कुठल्याही गावामध्ये अ, कुठलं कार्य असो, कुणाकडे कुठलाही कार्यक्रम असो, तर आम्ही आमच्या माध्यमानुसार आपल्याला दाखवत आहे. पण आज आपण आले आहोत अ, श्री संत सेवालाल महाराज संस्थान दूधखेडा या गावामध्ये. तर या गावामध्ये काही प्रतिष्ठित व्यक्तीसुद्धा आलेले आहे आणि येथे आज अ, मंदिरावर कळस चढवण्याचा कार्यक्रम होता. तर अ, बंजारा समाजाचा हा कार्यक्रम कशा प्रकारचा असतो आपण काही व्यक्तींकडून जाणून घेऊया. नमस्कार सर, स्वागत आहे आपल्या आमच्या माध्यमांमध्ये. तर मला आजच्या या कार्यक्रमाबद्दल थोडे सांगावे आणि अ, सर्वप्रथम आपला परिचय द्यावा.
नमस्कार, मी मोहन चौधरी, पारडी टकमोर येथील रहिवासी असून आज आमच्या इथं परिचयाचे जे मित्रमंडळी आहेत यांनी या कार्यक्रमाकरता म्हणजे आपल्या इथं संत श्री सेवालाल महाराज यांच्या प्राणप्रतिष्ठेसाठी एक मोठा भव्य कार्यक्रम या गावगुती स्तरावर, गाव स्तरावर या लोकांनी इथं घेतला. या कार्यक्रमासाठी या लोकां मंडळींनी आपल्याला आमंत्रित केलं. आज आम्ही इथं उपलब्ध झालो. या मंदिराच्या बाबतीत मी सांगायचं झालं तर ही एक वैयक्तिक जणाची, एका माणसाच्या मालकीची जागा, परंतु गावकऱ्यांनी त्याला थोडे थोडे पैसे जमा करून आपल्या गावाच्या मंदिरासाठी एक वैभव प्राप्त व्हावं म्हणून एक चांगल्या प्रकारचं मंदिराची स्थापना किती इथं केली आणि कलश स्थापनेचा आजचा हा कार्यक्रम त्यानिमित्त आज आम्ही इथं आलेलो आहोत.
अच्छा, तर अ, मग आपण आमच्या माध्यमानुसार जनतेला काय संदेश द्याल आजच्या या कार्यक्रमाबद्दल आणि तसेच अ, तुम्हाला काय वाटतंय?
आपल्या गावातनी कुठलाही कार्य होत असेल ते सार्वजनिक ठिकाणी जर होत असेल आणि सर्वजण मिळून जर हे काम करत असतील तर फार चांगलं काम असते. तिथे एकोपा असते. सर्व गावाचे, सर्व समाजाचे लोक गोडी गुलाबीने येऊन तो कार्यक्रम साजरा करत असतात आणि आपल्या महाराष्ट्राची, भारताची ही परंपरा आहे की आपण सर्वजण एकत्रित येऊन ह्या सर्व गोष्टी आपण साजऱ्या करतो. या ठिकाणी या गावाने एक चांगल्या प्रकारचा आदर्श समाजासमोर निर्माण करून दिला की आपण जर एकीनं जर एखादं एका काम केलं तर ते कुठपर्यंत जाऊ शकते. या ठिकाणी आज फार मोठे महंत बाबूसिंग महाराज, जितेंद्रजी महाराज हे उपलब्ध झाले होते. अशा प्रकारचे जर कार्य होत राहिले तर नक्कीच त्या गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
अ, आपल्याला माहिती आहे की फेब्रुवारी महिना लागलेला आहे आणि उन्हाचा ताण हा वाढतच आहे. तर अ, तरीसुद्धा अ, या गावातील आजच्या कार्यक्रमाचे जे आयोजक मंडळ आहे त्यांनी या कार्यक्रमासाठी किती कष्ट घेतले की या कळस व्यवस्थितरित्या मंदिरावर चढावा आणि त्यांना आपल्या समाजाबद्दल तसेच अ, सर्व धर्माबद्दलच किती आपुलकी आहे हे आपण पाहणार आहोत आता.
नमस्कार दादा, अ, मला आपलं नाव सांगा आणि अ, कसं आहे आपला परिचय देऊन मला आजच्या कार्यक्रमाचं जे काही तुम्ही आयोजन केलं आहे त्याबद्दल माहिती द्या.
माझं नाव रवी काशीराम राठोड. मी या गावचा एक प्रतिष्ठित नागरिक असून आमच्या गावामध्ये सर्व धर्मीय, सर्व जाती जातीतील सर्व लोकांनी, मुलींनी, पाहुण्यांनी सगळे इथे येऊन आणि सगळ्यांनी हा कार्यक्रम जोमात जोसात हा कार्यक्रम पार पाडला.
या इथे. तर अ, आजकाल अ, कोणी कोणाच्या मदतीला धावून येत नाही, पण अ, तुमच्या गावामध्ये चांगलीच अ, म्हणजे एकोपा आहे, एकी आहे, त्यामध्ये तुम्ही या कार्यक्रमाचं जे आयोजन केलं आहे,
आम्ही
गावातील गावातील तसेच तांड्यातील पुरुष मंडळी.
काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल? आणि तसेच आयोजक मंडळी आपल्यासोबत जी आहे, त्यानंतर आपण अ, इतक्या उन्हामध्ये सुद्धा या कार्यक्रमासाठी खूप धडपड केलेली आहे सर्वांनी, याबद्दल काय सांगाल?
आमच्या गावातील तरुण मंडळी जे असतील त्यांनी जे सगळ्यांनी मिळून हा पूर्ण कार्यक्रम आपल्या खांद्यावर ओझं घेऊन आणि हा पार पाडण्याचा कार्यक्रम केला, त्याबद्दल मी त्यांचा, आमच्या गावकरी मंडळाच्या जे तरुण मुलं आहे यांचा मी ऋणी आहे.
बस, अजून काही?
बस.
कोण बोलते आणि या कार्यक्रमाचं काय आहे रूपरेषा ते सांगा.
माझं नाव गणेश मधुकर राठोड. मी याचा या गावचा रहिवासी आहे. आमच्या गावामध्ये मागील दहा पंधरा दिवसापासून या कळस स्थापनेचं जे आहे, कळस स्थापना आणि प्राणप्रतिष्ठा हे कार्यक्रम करण्याचा आयोजित केलेला करण्यात आलं होतं. तेव्हा त्यामुळं आम्ही आमचे महंत जितेंद्र महाराज, मोहन चौधरी सर असो, असे बरेचसे आमंत्रित मंडळींना कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं. त्यांनीसुद्धा आमच्या या कार्यक्रमाची येऊन शोभा वाढवली. खूप सुंदर असा कार्यक्रम आमच्या गावामध्ये आमच्या सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यानं, मग ते मराठी असो, गो बंजारी असो, बौद्ध असो का आदिवासी असो, चार पाच बा आमचे जे समाज आहेत सर्वांनी मिळून खूप सुंदर असा या कार्यक्रम पार पाडला. सर्वांचे मी आभार मानतो की खरोखर असंच सहकार्य आणि असंच एकोपा आपल्या गावामध्ये राहिला पाहिजे आणि असंच कोणत्याही गोरगरिबांचा का नाही असो कार्यक्रम होत गेला आणि असा कार्यक्रम पार पडला तर सर्वांना आनंद आणि उत्साह राहील, अशीच मी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो.
ठीक आहे. अ, मला आपलं नाव सांगा.
अशोक सखाराम चव्हाण, जगदंबा देवीचे भक्त.
अच्छा, तर मला सांगा या मंदिरावर जे कळस चढवलेला आहे याचं काय महत्व आहे आणि हे कशासाठी चढवतात?
या मंदिरावर जे कळस चढवलेला आहे हा सेवालाल महाराजच्या नावाचा एक ध्वजा असं समजून समजा. हा कळस त्यांच्या नावाचाच आहे. सेवालाल महाराज जागृत आहेत. याबद्दल मी एक सांगतो, हे दुधखेडचे जे लोक आहेत, मी आहे एक परगावचा, पण या लोकांनी जे साजरं केलेलं आहे सेवालाल महाराजचं मंदिर, जितेंद्र महाराजाला बोलावलं, त्यांच्या नावानं कळस स्थापना केलेली आहे, यांच्याबद्दल मी फार आभारी आहे.